मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राचं राजकारण ढवळलं आहे. पाचव्यांदा सुरू केलेलं उपोषण मनोज जरांगेंनी सोडलं असलं तरी त्यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करायला आता सुरुवात केली आहे. यापूर्वी फक्त भाजपवर बोलणारे जरांगे पाटील काल पहिल्यांदाच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोलेंवरही बोलले आहेत. त्यामुळे फक्त फडणवीस हेच जरांगेंचं टार्गेट असल्याच्या भाजपच्या तक्रारीला काहीसा दिलासा मिळाल्याचं दिसतंय. माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मातुरी या मूळ गावी आज यात्रेसाठी निघालो आहे. आमचं मूळ गाव आहे, तिथे दर्शनासाठी जाणार आहे. आधी झालेला राडा आणि माझ्या दौऱ्याचा काहीही संबंध नाही. सरकारशी बोलणं झालं नाही. पाऊस सुरू आहे, ते त्यात व्यस्त आहे, त्यामुळे त्यांना आम्ही त्रास देणार नाही. 29 ऑगस्टला सर्व मराठा समाज एकत्र येणार आणि त्यावेळी ठरवणार विधानसभा निवडणूक लढवायची की नाही. मला राजकारणात यायचं नाही, पण आता पर्याय नाही असं म्हणत जरांगेंनी आगामी विधानसभेची तयारी केल्याचे संकेत दिलेत. मराठा आरक्षणाबाबत जरांगे ठाम आहेत. सत्ताधाऱ्यांबरोबर पहिल्यांदाच ते विरोधकांवरही बोललेत. ते म्हणाले की आपल्या समाजाला मोठं करायचं असेल तर सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आम्ही सर्वसामान्य गोरगरिबांसाठी लढत आहोत. भाजपच्या लोकांचे डोके काम करत नाही. मला थांबवण्यासाठी प्रयत्न नाही. आम्ही त्यांना भाव देत नाही. शेवटी मराठ्यांपुढे शांत बसले नाही तर तुमचं राजकीय करिअर मराठा संपवून टाकेल. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही ते या तिन्ही पक्षांनी सांगावं. जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसेल तर सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा, विरोधकांची वाट पाहू नये असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना पुढील उपोषण येवल्यात करेन असा इशाराच छगन भुजबळांना दिलाय. यानंतर आता येवला तालुक्यातील पुरणगाव आणि यरंडगावच्या ग्रामस्थांनी मनोज जरांगेंनी पुढील उपोषण येवल्यात करावं अशी मागणी केली आहे. उपोषणासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या आणि जबाबदारी स्वीकारण्याचा ठराव देखील ग्रामसभेत करण्यात आलाय. त्यामुळे आता मनोज जरांगे यांचं पुढील उपोषण येवल्यात होणार का, मनोज जरांगेंची छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात एंट्री होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं जरांगेंनी पहिल्यांदाच स्पष्ट केलंय. जरांगे यांनी पहिल्यांदाच विरोधकांना थेट त्यांची भूमिका मांडण्याचं आवाहन केल्यानंतर सत्ताधाऱ्यांचा काहीसा जीवात जीव आल्याचं दिसतंय. सत्ताधारी अनेक दिवसांपासून विरोधकांवर या प्रकरणी आरोप करत आहेत, त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील आपल्या भूमिकेनंतर सत्ताधाऱ्यांना बळ मिळेल. आता जरांगे यांनीही पहिल्यांदाच ठाकरे, पवार आणि नाना पटोलेंना आव्हान केल्याने या तिन्ही पक्षाला या प्रश्नावर बोलावं लागणार आहे.